मोहोळमध्ये निवडणुकीमुळे वातावरण तापलेलं आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा भाजपवर गंभीर आरोप आहे. भाजपचे नेते अर्ज भरू देत नाहीयेत असा सुद्धा आरोप करण्यात आलाय. आरोपानंतर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार उज्ज्वला शिंदेंना थिटे यांना पोलीस संरक्षण देण्यात आले.
उज्ज्वला महादेव थिटे मी मोहोळ अनगरमध्ये मोहोळमध्ये अनगर नगर पंचायत निवडणूक लागलेली आहे.
उज्ज्वला थिटे पोलीस संरक्षणामध्ये अर्ज भरण्यासाठी पोहोचल्या.
मी तिथे इलेक्शनचा फॉर्म भरणार आहे.
अनगर नगर पंचायतीसाठी हा अर्ज भरण्यात येणार आहे.
त्यासाठी आमचे माजी आमदार राजनजी पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्यराणा पाटील हे गेले आठ दिवस झाले मी तिथे यायचंय म्हणून क्रिकेट ट्रॅप लागलेला आणि निवडणुकीचा अधिकार माझ्यापासून हिसकावून घ्यायला लागलाय.
उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आज त्या अर्ज भरण्यासाठी आलेले आहेत.
आज मायबाप माझ्या मोहोळच्या जनतेला, सोलापूरच्या जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला मला सांगायचं आहे, लोकशाही पद्धतीने मी निवडणूक लढवू शकत नाही का? आज न्यायमूर्ती असलेले सरन्यायाधीश भूषण गवई साहेब, देवेंद्र उपाध्याय साहेब, आज sharad pawar चंद्रजी साहेब, सगळ्यांनी तुम्ही बघा की महिलेला अधिकार कसा हिसकावून घेतला जात आहे. तुमची बिनविरोध भाव होऊ द्यायची नाही त्यांना वाटायला लागले. मला अधिकार आहे का नाही ती जनता ठरवेल ना बिनविरोध करायची का नाही. अर्ज सुद्धा भरू दिलाय. यावलीच्या कॉर्नरला हजारो माणसं उभा केलेले आहेत, हिवऱ्याच्या कॉर्नरला, देवळीच्या कॉर्नरला. तर पोलीस प्रशासन काय करतंय? आठ दिवस झाले त्यांना प्रोटेक्शन मागते मी.
तर आपण पाहतोय महत्त्वाची बातमी, मोहोळमध्ये निवडणुकीमुळे वातावरण तापलेलं आहे. राजकीय वातावरण तापलेलं आहे. खरं तर राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा भाजपवर गंभीर आरोप आपल्याला पाहायला मिळतोय. भाजपचे नेते अर्जच भरू देत नाहीयेत असा आरोप केला जातोय. उज्ज्वला थिटे यांची प्रतिक्रिया आता आपण पाहिलेली आहे. हा आरोप त्यांनी केलेला आहे. आरोपानंतर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांना पोलीस संरक्षण देण्यात आलेलं आहे. उज्ज्वला थिटे पोलीस संरक्षणामध्येच आता अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अनगर नगरपंचायतीसाठी त्या अर्ज भरणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आता त्यांना पोलीस संरक्षण मिळाले आणि त्या पोलीस संरक्षणामध्येच अर्ज भरण्यासाठी गेलेले आहेत. तर गेल्या काही दिवसांपासून या तारखा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जाहीर झाल्यानंतर अनेक राजकीय प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. तसंच आरोप प्रत्यारोप सुद्धा केले जात आहेत.
Zee twenty-four.